भाजपच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांची काल मुंबईत बैठक झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केलं. राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यावेळी उपस्थित होते. राज्यातील पक्षाच्या सुरू असलेल्या कामाचा आढावा घेत आगामी कार्यसंकल्पाबाबत या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. महायुतीला बळकट करण्यासाठी विविध स्तरावर मेळावे घेणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना दिली.
14 जानेवारीला राज्यभर महायुतीचे 11 पक्षाचे जिल्हास्तरीय मेळावे एका दिवशी होणार आहे. राज्याच्या सर्व 36 जिल्ह्यामध्ये हे मेळावे होतील आणि यामध्ये जे जिल्हास्तरीय आमचे नेते आहेत, काही राज्यस्तरीय नेते या कार्यक्रमाला राहतील. आमचे त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, भाजपाचे पालकमंत्री असतील, हे सुद्धा त्या मेळाव्याला राहतील. आणि महायुतीचे जिल्हास्तरीय मेळावे 14 तारखेला रविवारी होतील, 14 जानेवारीला. आणि मग विभागस्तरीय मेळावे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात होईल आणि मग फरवरी महिन्यामध्ये राज्याचा मोठा मेळावा होईल.